तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, सरळ सेवा भरती अंतर्गत ग्रामसेवक आणि आरोग्य सेवक तर परीक्षा कधी होणार आहेत बघा, रखडलेल्या परीक्षांच्या तारखा फिक्स झालेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा. तर बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे, जूनमध्ये होणार आहे रखडलेल्या परीक्षा आरोग्यसेवक ग्रामसेवक पदाच्या. ठीक आहे, तर बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदाच्या प्रलंबित असलेल्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून संबंधित परीक्षा जूनमध्येच घेण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. आरोग्यसेवक ग्रामसेवक या पदांच्या परीक्षा लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा 30 दिवस अगोदर आधी वेळापत्रक जाहीर करावे अशी पण मागणी होत आहे. तर बघू शकता तुम्ही इथं स्पर्धा परीक्षा समन्वय समितीतर्फे शासनाकडे केली होती. या परीक्षेसंदर्भात जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार हंगामी आणि कायमस्वरूपी पुरुष आरोग्यसेवक या पदासाठी घेण्यात येणारी परीक्षा 10 मे ते बघा 10 ते 15 जून दरम्यान घेण्यात येणार आहेत. तर आरोग्य सेविका या पदासाठी 16 जूनला परीक्षा घेण्यात येणार आहे. तर ग्रामसेवक या पदासाठी बघू शकता तुम्ही 16 ते 21 जून दरम्यान बघू शकता, 16 ते 21 जून दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. ठीक आहे, ग्रामसेवक पदासाठी आणि आरोग्य सेवकसाठी 16 जून दरम्यान होणार आहे मित्रांनो, असे वेळापत्रक आलेले आहे, असे स्पष्ट केलेले आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर तुमची आता परीक्षा होणार आहे आणि जे उमेदवार आता प्रतीक्षा करत होते परीक्षा कधी होणार आहेत काय, त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि त्यांना कमीत कमी 1 महिने अवधी द्यावा अशी उमेदवारांची मागणी आहे, 30 दिवस. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपण अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, जे बी मी व्हिडिओ बनवत असतो डेली माहिती न्यूज अपडेट तुम्हाला पोहोचत असतो, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलला भेटत असते. ठीक आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.